नेहमी नेहमी आपण भेंडी बनवतोच, पण यावेळेस जराशी वेगळ्या पद्धतीची वेगळा मसाला घालून बनवलेली ही भेंडी म्हणजेच बेसन घालून बनवलेली ही भेंडी एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग आजच्या या भेंडीला आपण सुरुवात करूया. भेंडीची रेसिपी करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भेंडी लागणार आहेत पाव किलो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अर्धा किलो किंवा पाव किलो भेंडी घेऊ शकता. या ठिकाणी भेंडी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवलेली होती, तर ते स्वच्छ धुवून निथळलेली भेंडी मी अशा पद्धतीने पुसून घेणार आहे. एका कॉटनच्या कापडाने आपल्याला ह्या भेंड्या सगळ्या व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या भेंड्या ह्या चिकट होत नाही. तर त्यासाठी व्यवस्थित अशी पुसून घेऊन वरचा खालचा देठ सगळा काढून घेऊन अशा पद्धतीचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. एका भेंडीचे अशा पद्धतीने 4 भाग करायचे आहेत. जर भेंडी तुमची खूपच लांब असेल तर तुम्ही त्या मधोमध अजून एक भाग अशा पद्धतीने करू शकता किंवा 4 भाग न करता एकदम मध्ये फक्त एकच कट देऊन 2 भाग करूही शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या भेंडीचे काप करू शकता. तर आपण नेहमीच साधी सिंपल, जास्त सामान न वापरता, जास्त मसाले न वापरता आपण साधी सिंपल भेंडी नेहमी करत असतो. पण आज जर आपण वेगळ्या पद्धतीने भेंडी करूया, जी लोकं भेंडी खात नाहीत तेही खाऊ लागतील. अशा पद्धतीने जर लांब भेंडी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचे मधोमध कट करू शकता. सगळी भेंडी मी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता या भेंडीला आपण मसाला लावून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये ही सर्व भेंडी मी काढून घेतलेली आहे. या भेंडीमध्ये आपल्याला आता काही मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे या ठिकाणी मोठे 2 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन भेंडी म्हटल्यावरती बेसन पीठ तर लागणारच आणि हे बेसन पीठ म्हणजेच हा सर्व मसाला आपण भेंडीला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आता मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलही छान असं कडकडीत गरम झालं की त्यावरती आपल्याला 1 चमचाभर मोहरी टाकून तेही तडतडू द्यायचे आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये 1 चमचाभर जिरं टाकून तेही छान असं तडतडून द्यायचं आहे. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी चिरून घेतलेला होता, एकदम बारीक असा चिरलेला होता, तो कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजून झाला की त्यामध्ये आपण जो मसाला लावलेला होता भेंडीला, तर तो मसाला म्हणजे बेसन आणि इतर काही मसाले लावलेले होते ते सर्व टाकून आपण ही भेंडी अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे. व्यवस्थित असा कांद्याचा मसाला आपला त्या भेंडीला लागेल अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी 1 ते 2 मिनिटभर मी परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून मी 6 मिनिटं अशा मंद गॅसवरती मी ही भेंडी ठेवलेली होती. अगदी 6 मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय आपली भेंडी अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. पण अजून 2 मिनिट मी अशीच भेंडी ही ठेवलेली होती. एकदा मध्ये आधी परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीची भेंडी आपली ही झालेली आहे. एकदम मंद गॅसवरती आपल्याला भेंडी ही चिकट न होता एकदम सुटसुटीत आणि एकदम मऊसूत होते. आता आपली भेंडी शिजलेली आहे. भेंडी शिजल्यानंतर 2 चमचे मी या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये 2 चमचे टाकलेले आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं तर चव ही अप्रतिमच अशी येते. तर त्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट टाकून एकदम मंद गॅसवरती पुन्हा एकदा 1 मिनिटभर मी ही भेंडी ठेवलेली होती. अशा पद्धतीने आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकदम मोकळी अशी ही भेंडी तयार झालेली आहे. कुठेही चिकटपणा चिवटपणा राहिलेला नाही. नेहमीच आपण भेंडी तर करतच असतो, पण जराशी वेगळी पद्धत बेसन घालून केलेली भेंडी ही तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.